ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विधान परिषदेचे सभापती होताच प्राध्यापक राम शिंदे यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीनंतर विविध नेत्यांची त्यांच्या अभिनंदनपर भाषणे झाली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील प्राध्यापक राम शिंदे यांच्याबद्दल एक सूचक वक्तव्य केलं आणि याच विधानानंतर नूतन सभापती राम शिंदे यांनी देखील रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले ते.
त्या संदर्भामध्ये जे काही भाष्य केलं, माझ्या जीवनपटावरची असेल किंवा माझ्या विधिमंडळातील कामकाजा संदर्भात सर्वच सभासदांनी जो नामोल्लेख केला, निश्चित स्वरूपामध्ये मिळालेली संधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी मी यथायोग्य चांगले पद्धतीने समजतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये विधिमंडळाच्या कामकाजामध्ये उजवा डावा, सत्ताधारी विरोधी पक्ष न पाहता या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याची भूमिका म्हणून सभापती आणि पीठासीन अधिकारी म्हणून मी पाहिल आणि लोकशाहीमध्ये विधिमंडळाचं कामकाज अधिकाधिक वृद्धिंगत आणि दृढ होण्याच्या दृष्टिकोनातून मी पाहिल.
अजित पवार आता असं बोलले हसत खेळत की मी नाही आलो तरी पण तुम्ही आलात आणि माझ्या वरच्या पोझिशनला आलात.
मंत्रिपद यावेळी
काय अजित पवारांना उत्तर आहे? राग सगळं संपलंय आता.
नाही, अजितदादा पवारांनी जे भाषण केलं की तुम्ही म्हटले की मी प्रचाराला आलो नाही आणि मग आता तो नियतीचा का नीतीचा खेळ काय आहे मला माहीत नाही, परंतु हे जर निवडणुकीपूर्वी त्यांनी सांगितलं असतं मला आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये बैठकीत जर चर्चा केली असती तर मी लढलो नसतो. त्यांना जर असंच करायचं होतं, त्यामुळे एक वेळा दोन वेळा त्यांनी स्वतःहून असं बोलणं आता योग्य आहे की नाही योग्य, मी ज्या पदावर बसलेलो आहे, परंतु मला असं वाटतं की पुन्हा पुन्हा ती चर्चा करणं योग्य होणार नाही. मला सर्वोच्च पदावरती सत्ताधारी पक्षाने बसवलेलं आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये यावरती काही अधिकची टिप्पणी करणं योग्य होणार नाही.
विधान परिषदेचे नूतन सभापती प्राध्यापक राम शिंदे हे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील असून त्यांनी 2024ची विधानसभा निवडणूक देखील लढली. मात्र त्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे भाजपने प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेचे आमदार असताना देखील त्यांना विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले. मात्र त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रचाराला गेले नव्हते, हा देखील मुद्दा चर्चेत होता. विशेष म्हणजे याच मुद्द्यावर नूतन सभापती राम शिंदे यांनी अजित पवार यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.